यांचे
आळे पिंपळवंडी गटामधून ऐका ऐका एक मिनिट ऐका तर खरं, ऐका ऐका तर खरं, अहो ऐका ऐका एक मिनिट ऐका, कॅमेरा चालू असतो, लोकांमध्ये चुकीचं जायला नको.
घ्या, वाणी साहेब यांचे.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे, चालूच आहे.
थांबा, चालू नको करू लगेच.
जिल्हा परिषद निवडणुकीला या मग आळे गावामधून विजय कुराडे, रवी डावखर ह्या दोन नावांची चर्चा आहे. ॲडव्होकेट विजय कुराडे राष्ट्रवादी काँग्रेस, ते अजून ठरलं नाही कुठली राष्ट्रवादी काँग्रेस, आणि रवी डावखर यांचा पक्ष धनुष्यबाण, दोघं इच्छुक आहे. काय का कोणाला उमेदवार मिळावे?
रवी डावखरलाच मिळावे असं वाटतंय मला.
रवी डावखर. तुम्हाला काय वाटतं कोणाला मिळावे?
रवी डावखर, रवी डाव रवी डावखर.
कोणाला मिळावे का बरं विजय कुराडे का नको?
नाही, कसं असतं आमच्या गावामध्ये जरा तो माणूस चांगला आहे.
अच्छा, रवी डावखर चांगले आहेत. काय तुमचं काय मत आहे? रवी डावखरांचाच कल का?
हाय जरा बरं सेनेचा माणूस आहे जरा चांगला.
अच्छा, शिवसेनेचा माणूस आहे, तुम्ही शिवसैनिक आहे, अच्छा हरकत नाही.
हो.
आता दुसरा विषय असा, मयूर पवार, मंगेश काकडे, विजय कुराडे आणि रवी डावखर असा चौरंगी सामना होण्याची शक्यता आहे.
मंगेश अण्णा काकडे जास्त कल राहील यावेळेस, कारण
मंगेश अण्णांचा पक्ष मशाल, रवी डावखरांचा पक्ष धनुष्यबाण,
असू द्या, कारण मंगेश अण्णा काकडेंना मागच्या वेळेस डावललं होतं ना लोकांनी, ह्या वेळेला जरा त्यांना घेतील समजून लोक. मंगेश अण्णा
आणि रवी डावखर उभे राहिले मग
नाही राव, होईल त्याच्यात काहीतरी,
समजा रवी डावखर आणि मंगेश अण्णा सामना झाला मग
मग अवघड आहे, मग आम आमचं सुद्धा अवघड होईल.
तुम्ही मतदान कोणाच्या बाजूने?
बघू आता ते <laughs> गावकी म्हणूनच करावं लागेल ना रवी डावखरला.
गाव गावकी म्हणून? अच्छा, रवी डावखर. जर मंगेश अण्णा रवी डावखर सामना झाला तर कोणाच्या बाजूने?
तर मग त्यांच्याच बाजूने, मग काही बाकी काही
पर्यायच नाही.
पर्याय नाही गावासाठी.
पर्याय नाही काही गावासाठी काय ते काय.
आणि आता विजय कुराडे आणि रवी डावखर असा सामना झाला तर काय राहील?
रवी डावखरच, आम्ही सेनेची माणसं आहे ना,
रवी डावखरच.
हा,
दोन सेना आहेत,
असू द्या, पण तरी पण आमची धनुष्यबाण
त्यांचं तर असंच शनिवारच.
दोन सेनेचा सामना झाला, धनुष्य विरुद्ध मशाल, धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
मंडळी बघा, शिवसैनिक निष्ठावंत असतो, परंतु निवडणुकीमध्ये थोडंफार अनबॅलन्स होत असतात. मंगेश अण्णांचं काम चांगलं आहे, मयूर पवारचं काम चांगलं आहे, त्याचबरोबर रवी डावखर आहे यांचंही काम उजवं आहे. सर्वसामान्यांमध्ये मिसळणारं ते नेतृत्व आहे. विजय कुराडे वकील आहेत, त्यांचं देखील काम आहे. तुम्हाला कोणाला मतदान करायचं कोणाला नाही हा तुमचा प्रश्न आहे, परंतु जनतेचे प्रश्न सोडवणाऱ्याला, आपला विषय मार्गी लावणारा, आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा, आता बघू पुढे उमेदवार कोणाकोणाला मिळते, जो कामाचा आहे, आपले प्रश्न सोडवेल त्यालाच विजयी करा, असं विघ्नहर टाइम्सचं आव्हान असणार आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे.